नमस्कार, मी प्रियंका. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनची सुरुवात करूया एका महत्त्वाच्या बातमीने. बातमी येते मुंबईमधून. मुंबईमध्ये 2 पिस्तूल, जिवंत काडतुसे आणि 10 लाख रुपये रोख रकमेसह सराईत आरोपीला अटक करण्यात आली आहे. मेघवाडी पोलिसांनी ही अटक केली आहे आणि आरोपी गौस मोहिद्दीन शहाबुद्दीन सय्यद शस्त्राची विक्री करण्यासाठी इथे आला होता, त्यावेळी त्याला अटक करण्यात आली. यापूर्वी आरोपीने कोणाला शस्त्राची विक्री केली आहे का याबाबत पोलीस तपास देखील करतायत. आरोपींकडून देशी बनावटीच्या 2 पिस्तूल हस्तगत देखील करण्यात आले असून त्याची विक्री करण्यासाठी आरोपी जोगेश्वरी येथे आला होता. यापूर्वीही आरोपीने अशाच प्रकारे शस्त्रांची विक्री केल्याचा संशय आहे. त्या शस्त्रांच्या विक्रीचे 10 लाख रुपये आरोपीकडे मिळाल्याचा संशय देखील आहे. त्यामुळे आरोपीने यापूर्वी कोणाला शस्त्रांची विक्री केली आहे का याबाबत पोलीस तपास करतायत. पुणेकरांची चिंता वाढवलेल्या जीबी सिंड्रोमचा आता मुंबईमध्ये देखील शिरकाव झालाय. जीबी सिंड्रोमचा मुंबईत पहिला रुग्ण आढळला आहे आणि त्यामुळे मुंबईकरांची चिंता वाढली आहे. त्यामुळे आरोग्य विभाग सतर्क झाला असून मुंबईच्या अंधेरी पूर्व परिसरात एका पुरुषाला दुर्मिळ मज्जातंतू विकार म्हणजेच गुडलेन बॅरे सिंड्रोम GBS आजाराची लागण झाल्याचं निष्पन्न झालंय. अंधेरी पूर्वेकडील मालपा डोंगरी परिसरात ही व्यक्ती राहते. या व्यक्तीच्या सध्या महानगरपालिकेच्या सेवन हिल्स रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये सेवेकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी अण्णासाहेब मोरे हे हितगुज साधतात. त्याच धर्तीवर शेतकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेत शेतीच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणार आहे, अशी ग्वाही कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. ग्राहकांना योग्य दराने माल मिळावा आणि शेतकऱ्यांनाही चार पैसे मिळावेत याकरिता प्रभावी यंत्रणा उभारण्यात येणार आहे, असे देखील कोकाटे म्हणाले. शेतकऱ्यांनी काही अडचणी असतील तर थेट आपल्याशी संपर्क साधावा असं आवाहन देखील त्यांनी यावेळी केले. यावेळी अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठाचे प्रमुख अण्णासाहेब मोरे देखील उपस्थित होते. नाशिकच्या त्र्यंबकेश्वरवर तालुक्यातील नांदगाव कोहोळी येथे गेल्या 2 वर्षापासून अपूर्ण अवस्थेत असलेल्या पाझर तलावाच्या कामामुळे स्थानिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. मृद व जलसंधारण विभागाने मोठ्या निधीतून तलाव साधला असला तरी त्याच्या दोन्ही बाजूंना आवश्यक दगडी पिचिंग केलेलं नाही. परिणामी बांधाची माती खचत असून धरण कधीही फुटू शकते. स्थानिकांच्या मते पूर्ण मुरुम टाकल्याने तलावाला गळती लागण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच हे पाणी साठवण होण्याऐवजी वाया जाण्याची भीती देखील आहे. गावकऱ्यांनी संबंधित ठेकेदारावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली असून जर त्वरित कारवाई झाली नाही तर मृद व जलसंधारण कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आलाय. बातमी येते संभाजीनगरमधून. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने उत्तराधिकारी स्वामी शांतिगिरीजी महाराज यांना श्री क्षेत्र प्रयागराज येथील महाकुंभ मेळ्यात श्री शंभू पंचदशनाम जुना आखाडा यांच्या वतीने आणि अखिल भारतीय आखाडा परिषदेचे महामंत्री श्री महंत हरिगिरीजी महाराज यांच्या नेतृत्वात जगद्गुरू पदवी प्रदान करण्यात आली.
जगद्गुरू स्वामी श्री शांतिगिरीजी महाराज छत्रपती संभाजीनगरात आल्यावर जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीने त्यांचे जल्लोष स्वागत करण्यात आले. संध्याकाळी 7च्या सुमारास छत्रपती संभाजीनगर विमानतळावर पोहोचताच मोठ्या भक्तगणांनी फुलांच्या वर्षावाने आणि जयघोषाने महाराजांचं स्वागत केलं. यानंतर भव्य मिरवणूक देखील काढण्यात आली, जी क्रांती चौक मार्गावरून संत एकनाथ रंगमंदिर सभागृहाकडे रवाना झाली. सभागृहात योगगुरू स्वामी श्री शांतिगिरीजी महाराज यांचं विशेष पूजन व सत्कार सोहळा पार पडला. या सोहळ्यासाठी बाबाजींच्या भक्त परिवारातील मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या समारोपानंतर भक्तांसाठी महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. बातमी आहे नागपूरमधून. नागपुरात सुरू असलेल्या ॲडव्हान्टेज विदर्भ बिझनेस कॉन्क्लेव्हमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा दावा केलाय. दावोसमध्ये झालेल्या एकूण 15.7 लाख कोटींच्या एमओयूंपैकी 5 लाख कोटींची गुंतवणूक विदर्भासाठी राखीव ठेवण्यात आली असल्याचं त्यांनी सांगितलं. नागपूरमध्ये खासदार औद्योगिक महोत्सवाअंतर्गत ॲडव्हान्टेज विदर्भ या बिझनेस कॉन्क्लेव्हचे आयोजन करण्यात आले होते. या 3 दिवसीय महोत्सवाचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत होत आहे. पुढची बातमी येते छत्रपती संभाजीनगरमधून. अजिंठा बँक गैरव्यवहार प्रकरणी Congress चे माजी आमदार सुभाष झांबड यांना पोलिसांनी अटक केली आहे. गेल्या काही महिन्यांपासून पोलिसांकडून त्यांचा शोध घेण्यात येत होता. आज त्यांनी पोलिसांना अटक केली आहे. 21 जानेवारी रोजी न्यायालयाने त्यांचा जामीन अर्ज फेटाळला होता आणि तेव्हापासूनच त्यांना अटक होण्याची शक्यता वर्तवली जात होती. आज सुभाष झांबड यांनी पोलिसांनी ताब्यात घेतले. बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत राहा Sudarshan marathi.